जांभळीत अघोरी कृत्य, एकाच महिन्यात पाच ठिकाणी जादूटोणा. बाभळीच्या झाडाला दोन महिलांसह तरुणाच्या फोटोला खिळे मारून लटकवले. जांभळी तालुका शिरोळ येथे गेल्या महिन्याभरापासून पाच वेगवेगळ्या ठिकाणी जादूटोण्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. बाभळीच्या झाडाला दोन महिला व एका तरुणाचा फोटो खिळे मारून लटकून ठेवण्यात आला होता. तसेच ठोकलेल्या काळ्या बावल्या, बिबे, लिंबू आणि जादूटोणा करण्यासाठीचं साहित्य आढळून आलं. शिवाय बारा ते तेरा नारळांना एकत्र बांधून प्रत्येक नारळाला नावाची चिठ्ठी दोऱ्याने बांधून हे साहित्य पूजण्यात आले असल्याचे निदर्शनास आले. केवळ अंधश्रद्धेतून हा प्रकार घडल्याचं समजतं.
येथील ऑक्सिजन पार्क शेजारील बाभळीच्या झाडाला दोन महिलांसह एक तरुण, एक लहान बाळाचा अर्धवट स्वरूपातील फोटो खिळे मारून अडकवण्यात आला होता. शिवाय काळ्या बाहुल्या, लिंबूला सुई आणि टाचण्या टोचण्यात आल्याचे निदर्शनास आले. यावेळी गावातील सर्पमित्राने लोक घाबरतील या भीतीपोटी हे टांगण्यात आलेले साहित्य बाजूला फेकून दिले. दरम्यान येथील स्मशानभूमी शेजारी असणाऱ्या रस्त्याच्या बाजूला अशा प्रकारचा अघोरी प्रकार केल्याची घटना उघडकीस आली. जांभळी यड्राव रस्त्यावरील एका शाळेनजीक बारा ते तेरा नारळांची माळ करून प्रत्येक नारळावर अनेकांची नावे लिहून त्या नारळाचे पूजन करून रस्त्याच्या कडेला ठेवण्यात आलं आहे. या सातत्याने होणाऱ्या अघोरी कृत्यामुळे जांभळी येथे चर्चेला उधाण आले. गावामध्ये अनेक दिवसापासून सुरू असलेल्या अशा अघोरी कृत्याला पायबंद बसणं आवश्यक असून पोलीस प्रशासनाने याबाबत ग्रामस्थांशी चर्चा करून अशा प्रकारची घटना परत घडणार नाही अशा उपाययोजना करणं गरजेचं बनलंय. वारंवार होत असलेल्या या अघोरी कृत्यामुळे गावामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी मिळत असल्याचा प्रकार होत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामसभा घेऊन पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने वारंवार घडणाऱ्या अशा घटनांचा पर्दाफाश करावा अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जांभळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.